नाकोड सुपर शॉपिंग मॉलमध्ये धमाका ऑफर्स. स्वच्छ, निवडक, स्वस्त. येवले शहरात आता सर्व काही एका छताखाली. या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गुढीपाडवानिमित्त वेगवेगळ्या ऑफर्समध्ये खरेदी करा फक्त नाकोड सुपर मार्केटमध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद. नाकोड सुपर मार्केटमध्ये. ठिकाण कोटमगाव रोड, फतेपूर नाका, येवला.
येवला शहरात सर्वच राम मंदिरांमध्ये श्रीराम नवमी साजरी करण्यात आली असून यावेळी बालाजी गल्ली येथील श्री सुंदरराम मंदिरात देखील श्रीराम नवमी उत्सव हा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांच्या मूर्तीला आकर्षक अशी फुलांची सजावट सुंदरराम मंदिरात करण्यात आली होती. यावेळी श्रीरामांचा पाळणा म्हणत राम जन्मोत्सव सुंदरराम मंदिरात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.